निवडणुका जशा जवळ येथे तस तसे शिवसेनेमध्ये केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्याबरोबर ताईसुद्धा यांची संख्या वाढते आहे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मगाशी स्वागत केलेलंच आहे विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेल बदली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे त्या मावळ मतदारसंघातले लिनाताई धरण प्रशांत हानगुडे आणि मधु पाटील यासह आणखी काही लोक आले त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय आणि यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत कारण निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनामे जाहीर केले जातात अनेक अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू म्हणून सांगितल्या जातात त्या सांगत असताना मूळचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं दूर राहतं आणि भलत्याच काहीतरी गोष्टींना एक समोर करून जनतेची दिशाभूल केली जाते आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या केवळ त्यांच्या एकट्याच्या व्यथा नाहीत तर लिनाथाई लढत आहेत कॉलनी फोरम आहे आणि शिवसेना पण आहे तिथले जे काही प्रश्न आहेत ह्या प्रश्नाबद्दल अनेकदा आंदोलनं झालेली आहेत आज देखील आंदोलन सुरू आहे आणि तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तिथला मालमत्ता कर हा मालमत्ता कर भरू नये असं कोणाचं म्हणणं नाही आहे पण डबल डबल मालमत्ता कर लावला लावला जातोय सिडकोकरना कर वसुली केली जाते महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा रुंडावल्यानंतर मला जे कळलं ते फारच धक्कादायक आहे की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न देता कर आकारला जातो म्हणजे ही दुहेरी कर आकारणी जी तिथे चाललेली आहे ती जुलूमशाही आहे आणि त्याच्या विरुद्ध जवळपास दोन लाख ऐंशी हजार जनतेने गेले कित्येक महिने त्याचा निषेध करत आम्ही कर डबल कर भरणार नाही कर भरणार नाही असं कोणाचंच म्हणणं नाही पण डबल डबल कर भर आम्हाला आमच्याकडनं वसूल केला जातो आहे आणि हा कर एका बाजूला जुलूम जबरदस्तीने वसूल करताना खास करून लोणांचं जे प्रोजेक्ट आहे कल्याण डोंबिलेमध्ये काय त्याचं नाव लोणा परावा सेती त्यांना मात्र करमुक्ती केलेली आहे तर हा जो काही ही जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल तिथले नागरिक हे सातत्याने आवाज उठवत आहे आणि मी आज त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेची दोन हजार सतराची निवडणूक लढवताना मी मुंबईकरांना वचन दिलं होतं की पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची मालमत्ता आहे त्यांना मालमत्ता कर आम्ही रद्द करू तो मी करून दाखवला तसंच आपलं सरकार केंद्रात आणि राज्यात आल्यानंतर हा जो काही दुहेरी कराचा फटका आहे या कराच्या फटक्यातून आम्ही तुम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री आहे की तिकडे जे काही नागरिक आहेत त्यांना हा एक मोठा दिलासा असेल परत एकदा सांगतो की कर भरणार नाही अशी कोणाची भूमिका नाही पण कारण नसताना डबल कर जो आमच्याकडनं वसूल केला जातो आहे तो वसुली करणं किंवा हे वसुली सरकार आहे त्या वसुली सरकारचा हा कर आकारणीचा जो काही एक विचित्र प्रकार आहे तो मात्र आम्ही नक्की थांबू हे वचन आज मी या आपल्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांना देतो ठीक आहे ना आणखीन बाकी या सगळ्यांचं स्वागत आहे आजपर्यंत हा जो काही मावळ मतदारसंघ आहे तो मावळ मतदारसंघ जेव्हापासून निर्माण झाला तेव्हापासून सातत्याने शिवसेनेचं प्राबल्य इथे राहिलेलं आहे आज वाघेरे वाघेऱ्यांसारखा एक लढवय्या तिकडे उमेदवार पूर्ण ताकदिनीशी लढतो आहे संपूर्ण मावळातली शिवसेना ही त्यांच्यासोबत आहेच त्यांचे पूर्वीचे सुद्धा सहकारी त्यांच्यासोबत आहे आणि आज नवीन ताकद ही खास करून पनवेलमधनं आम्हाला मिळालेली आहे पनवेलमध्ये थोडंसं जे काही आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच चार पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे असं दोन हजार चौदाला ला पण केला होता एकोणीसला एकोणीस के ला एक केला ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत काय येणार नाहीये त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक अमित शहा मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे <laughs> <laughs> त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान कारण त्यांच्याकडे अध्यक्ष अध्यक्ष वेगळे आहेत अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील पण अमित शहाना सांगायचं की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या तुमच्या बोलण्यात कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हाही बोललो होतो ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पे पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरं होईल आपके सवाल में उसका उत्तर है और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है इस सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलने का एक तो हम कहते कि जरा मराठी घटना बाह्य सरकार बनते घटना बाह्य सरकार आज सरकार चला, चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी कोई भी कहीं भी जाकर कहे गोलीबार करता कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की सिर्फ इतना कहना ठीक है कि कोई जरी असला तरी कायदा हाथा घेऊ देना नहीं अरे तो पहला कोण है आला कसा ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है मतलब इस इनका कोई ध्यान राज्य पर नहीं है कोई भी कुछ भी कुछ कर सकता है और तो भी इनको वोट चरम शरमनाक बाद नाही आता आता काय झालेलं का आहे अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत ते एक दोन दिवसात होतील त्याच्यानंतर जसं तुम्ही एकत्रित सभेचा मुद्दा काढला त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतात एकवीस निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र आहे राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेवर दबाव टाकला जातो राजकारणासाठी वापर होतो त्याने अधिक अधिक स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल भाइयों जो मैं अपील खुलेआम करता हूं वही अपील मैंने उनको और मैंने तो कई बार कहा है की हमारा हिंदुत्व और बीजेपी का हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारा हमारी जो नीति है हिंदुत्व है उनको मंजूर है हम हम देशद्रोहियों के खिलाफ है

नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो जेव्हा आपण युती करतो तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्या घेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो अन्यथा तीसुद्धा जिंकणारी सीट दिली आम्ही का दिली कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात ठीक आहे आमचे कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले राष्ट्रवादीचे कामाला लागले काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात सर्व पक्ष नेते राजकीय मुद्दे पुढे येतात मात्र हो तिथ अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक आहेत ते तर नेहमी जातातच त्याच्याप्रमाणे आजही गेलेले आहेत मुळ्यामध्ये इतर वेळेला पंतप्रधान जे प्रचाराला येतात अमित शहा काल तिकडे येऊन आम्ही पक्ष फोडल्याने बिडल्याने बोलण्यापेक्षा जर ते त्यांना भेटायला गेले असते तर लोकांना अधिक बरं वाटत असतं ठीक आहे चला बिल्कुल सबको पछतावा होगा क्योंकि इनकी जो इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें समझ में आई नहीं थी अब समझ में आ गई तो आज ही पछतावा हुआ है कि इनके साथ हम कैसे रहे इनके साथ